उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाण्यामध्ये ठाकरे गट आणि मनसेच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात आला. ठाणे महानगरपालिकेमधील वाढता भ्रष्टाचार, गैरव्यवस्थापन आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत समस्या यांचा निषेध शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या माध्यमातून करण्यात आला. या मोर्चामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि काँग्रेसचे स्थानिक नेते विक्रांत चव्हाण हे सहभागी झाले होते. तर शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी देखील ह्या मोर्चामध्ये सहभाग घेतला होता. राजन विचारे, अविनाश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येत ठाण्यामध्ये हा मोर्चा काढल्याचं पाहायला मिळालं. एकूणच या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या ठाणेकरांना आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांना काय वाटतंय आपण जाणून घेऊयात.
सरकारकडनं काय अपेक्षा ठेवायची? आज इतक्या वर्ष सत्तेत तेच आहेत. आज जर ठाण्याची ठाण्यावरून जर मीरा भाईंदरला जायचं तर पाच तास लागतात. रस्त्यांची हालत खराब, पाण्याची म्हणजे पाणी लोकांना मिळत नाही. म्हणजे इतके सगळे विषय आहेत आणि इतक्या वर्ष सत्ता आहे ह्यांची असताना मला सांगा काहीच सुविधा मिळत नाहीये. मग लोकांनी कुठल्या अपेक्षेने यांना निवडून आणायचं? आणि दुसरी गोष्ट, अपेक्षा खूप आहेत हो लोकांच्या. लोकांना आधी रस्ते हवेत, पाणी, ह्या दोन चार ज्या मूलभूत गरजा आहेत त्या त्याच लोकांच्या आहेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहेत. पण त्याही जर लोकांना देत नाहीयेत मग ही सरकार गरजच काय या सरकारची, मला सांगा. आज त्या सेलिब्रिटींचं मला नाव येत नाहीये, पंडित म्हणून त्यांचा, त्यांनी म्हणाले होते की maharashtraचं दुर्भाग्य आहे की राजसाहेब मुख्यमंत्री नाहीयेत. आज maharashtraसाठी राजसाहेब मुख्यमंत्री हवेत तर कुठेतरी म्हणतात ना लोकांना जे हवं ते मिळेल.
हा,
आज म्हणतात हा लोकांचं दुर्भाग्य आहे त्यांना राजसाहेब मुख्यमंत्री नाहीत. आज जर राजसाहेबांना एकदा निवडून आणा, मुख्यमंत्री बनवा, बघा आज जे लोकांना हवं ना ते मिळेल. आज आणि आमच्या त्याच अपेक्षा आहेत की आम्हाला पाणी, रस्ते सगळं हवं.
पाणी, रस्ते सगळे हवे.
आज एक केस होती, मला एक्झॅक्ट लक्षात नाहीये ती डेट, पण इथून एक बच्चू होता, त्याला मुंबईला शिफ्ट करायचं होतं हॉस्पिटलला, आणि इथून त्या मुंबईला जाईपर्यंत तो बच्चू ॲम्ब्युलन्समध्येच हे झालं. म्हणजे विचार करा, म्हणजे हे सत्ताधाऱ्यांच्या मंत्र्यांच्या गाड्या आल्या की रस्ते clear, traffic clear, signal clear, सगळं क्लिअर.
चार
मग जर एका ॲम्ब्युलन्सला मुंबईला जायला का नाही क्लिअर करून दिलं? म्हणजे ही सरकार कितपत, म्हणजे मी काय सांगू याच्याबद्दल.
दोनशे कोटी रस्त्याला खर्च करतात, पण कुठे रस्ते दिसतात तुम्हाला चांगले बनवले? जिथे जाओ तिथे खड्डे आहे, मोठे मोठे. ते पण माहित आहे, एखादी बाई पडते. आमच्या इथे मीरा रोडच्या आम्ही आमच्या इथे किती ऍक्सिडेंट रोज होतात, आम्ही बघतो पण, आम्ही धावतो पण त्याच्यासाठी. आमच्या इथे जे का जे काही आमदार आहेत आता, ते दोन्ही आमदार काही कामाचे नाहीये. ना रस्ते बनवतात, ना लोकांना पाण्याची सुविधा देतात. आम्ही आंदोलन पण केलं तरी पण सुद्धा आता सुद्धा आम्हाला पाणी व्यवस्थित भेटत नाही. सत्तर सत्तर तास ते पाणी पाठवतात आम्हाला. आमची टाकी सुद्धा घराची भरत नाही, मग आम्ही जाणार कुठे? मी तर विचार केला आता आमदारच्या घरी जायचं, कपडे भांडी सर्व घेऊन, आणि रोजचे जे ट्रॅफिक होते तर त्यांच्या इथे जाऊ बसू आम्ही. मग ट्रॅफिक राजसाहेब ठाकरे आम्हाला मुख्यमंत्री हवे आहे.
एक मंत्री पण आहे.
लोकांना जेव्हा गरज असते तेव्हा मनसे दिसते, लोकांना त्रास होतो तेव्हा मनसे दिसते, पण election च्या टायमाला असं काय होतं की म्हणजे आमचे राजसाहेब दिसतच नाही ना मनसे दिसते. म्हणजे लोकांनाही समजायला पाहिजे. आज बीजेपी, मी सरळ शब्दामध्ये बोलणार, बीजेपी आता नाही हवी आहे. जसं कुठे एकदा हे प्रकरण झालं होतं की तिथचे आमदार त्याचं राजकारण जे आहे त्यांचं सत्ता आहे त्यांना हटवली गेली आहे, तसं आम्हाला पण, आम्ही पण थोड्या वेळानंतर थोड्या वर्षात म्हणजे येत्या या एक वर्षामध्ये तर असं वाटतंय बीजेपीसाठी आंदोलन करायला लागेल. आम्हाला नाही पाहिजे. नेपाळमध्ये जसं आंदोलन झालं आहे तसा तो आंदोलन इथेही आम्ही करणार. आम्हाला ती ही सत्ता नाही हवी आहे. खूप त्रास होतोय, आम्ही त्रासलोय. आमचे मुलं जेव्हा बाहेर जातात तर आम्हाला त्रा विचार येतो की आमचा मुलगा व्यवस्थित गेलाय की नाही, तर आम्ही घाबरत असतो की आमची फॅमिली व्यवस्थित बाहेर गेली आहे, येणार की नाही घरी. तर आम्ही हेच बोलतो, आम्हाला राजसाहेब ठाकरे हवे मुख्यमंत्री म्हणून. मराठी माणूस असो या कोणताही अदर कास्ट असो, त्यांनाही आमचे maharashtra मध्ये मुख्यमंत्री म्हणून आमचे राजसाहेब ठाकरे हवे आहे.
मागण्या ह्याच आहेत की आज गेले तीन वर्ष हे त्रिरंगी सरकार आहे, मिंदे सरकार, अजितदादा अजितदादा सरकार आणि देवेंद्र फडणवीस भा आपलं भाजपा सरकार. या या सरकारने फक्त ठाणेकर ठाणेकर सोडून महा अख्ख्या maharashtra जनतेचा ना हा त्यांनी शोषण केलेलं आहे. तर शेतकरी बघा, शेत शेतकऱ्यांसाठी लोक उद्धव साहेबांनी कर्जमाफी केली होती. हे लोक कर्जमाफीच्या नावाखाली शेतकरी शेतकऱ्यांना फक्त आज आमिष दाखवत आहेत आणि मतदानाच्या वेळेला हे लोक कधी साड्या वाटत आहेत, कधी काय वाटत आहेत. लाडकी बहीण ही योजना आणली, ही योजना सर्वसामान्य लोकांना तुम्ही दिली. हा पहिलं राज्यसभेला, त्याच्यात तुम्ही विधानसभेला परत त्याच्यात तुटवडा केला. आता सुद्धा परत तुम्ही त्यांना बँकेत जाऊन त्यांचे के वाय सी तुम्ही के वाय सी करायला सांगताय. हा मग हे सगळे मत मतं घ्यायला तुम्ही लालच दाखवताय का? लालच दाखवता. ज ठाणेकरी जनता याला माफ करणार नाही. घोडबंदरचे रस्ते आज गेले चारशे करोडचा तुम्ही लोकांनी टेंडर घेतलाय, ते रोड अजून खड्डे, अठरा जणांचं बलिदान केलेलं आहे. हे सर्वसामान्य नागरिक संतापलेला आहे. आता thanemahanagarpalika गेले अडीच वर्ष अडीच वर्ष तुम्ही खाली करून ठेवलेली आहे. हा कर्मचाऱ्यांना पगार पगार द्यायला नाही आहे. घंटागाडी प्रकार तुम्ही लोकांना वेठीस धरता, सफाई कामगार नाही. आता तुम्ही एम एस सी बीचं बघा, एम एस सी बीचं तीन सलग तीन दिवस वागळे शेडमध्ये खंडित करून खंडित केली. आता हे आणि परत तुम्ही कर आकारणार दोन रुपये, ते सर्वसामान्य माणूस कुठून पैसे आणणार दहा वेळा? ह्या ह्या सगळा विरोध करण्यासाठी हे सगळं कुठेतरी थांबा थांबावं लागेल ना.
की रस्त्यावरती जे सध्या ट्रॉफिकची समस्या आहे, मग ते घोडबंदर असो किंवा ते नाशिक रोड असो किंवा मुंबईसारख्या ठिकाणी वेस्टर्न एक्सप्रेस असो, सगळ्या ठिकाणी एवढी अडचण आहे ताई की एक एक माणसाला दोन दोन अडीच अडीच तास आणि त्या ट्रॉफिकमध्ये उभं राहावं लागतंय. खूप लोकांचे खूप हाल होतात. आज बिचारे जे कामावर जाणारे आहे त्यांना कामावर लेट पोचल्यामुळे त्यांना पनिशमेंट भेटतो आणि त्यांच्या हजेऱ्या कापल्या जातात. आजच्या डेटमध्ये आम्ही स्वतः बघितलेलं आहे की सकाळी जर आपण सात वाजता घराबाहेर बाहेर पडलो ना तर कमीत कमी कामावर जायला दहा वाजतात. जागोजागी खड्डे, या खड्ड्यामुळे कित्येक ठिकाणी ऍक्सिडेंट होतात, बाईक पडून ऍक्सिडेंट होतात. खूप खरोखर या ठाण्या सिटीमध्ये खूप त्रास आहे. जागोजागी बिल्डिंगी तयार झालेल्या आहे, रस्त्याच्या नियोजन नाही, गाड्या वाढतात, लोकांची पॉप्युलिटी वाढते, पब्लिक वाढतात, पण रस्ता तोच आहे, हाताला काम धंदा नाही. खरोखर खूप त्रास आहे. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही लोक इंदिरानगरमध्ये डोंगर भागात राहतोय. त्या ठिकाणी सम पाण्याची समस्या, पाण्याची समस्या पाण्याची समस्या अशी खूप समस्या आहे. डोंगरातून थोडीशी गुन्हेगारी पण आहे मॅडम. त्या ठिकाणी आम्ही एक शाखा प्रमुख उबाठा करून नात्याने आम्ही आमच्याकडे प्रयत्न करतोय, पण प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं अशी आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून मी संपवतो.
आता पण आपण बघत आलो आहे की ह्या सरकारने जे आले युतीमध्ये त्यांनी काहीच केलेलं नाही. जसं आम्हाला आमचा अं, प्रमुख उद्धव आप- अं, राजसाहेब ठाकरे आणि आमचे लाडके नेते अविनाश जाधव साहेब यांचा आम्हाला आदेश आला की आम्ही तत्काल कामाला लागतो. तसं ह्या सरकारला कसं झोपवायचं, कसं वठणीवर आणायचं हे आता ह्याच्या ह्या मोर्चामध्ये दिसूनच येईल.